तुकडेबंदी कायद्यात मोठा बदल, एक ते पाच गुंठे जमिनीची करता येणार खरेदी विक्री. नमस्कार मित्रांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. याआधी महसूल अधिनियमातील तरतुदीनुसार महाराष्ट्रात तुकडेबंदी लागू होती. म्हणजेच काय तर तुकडेबंदी कायद्यात नमूद केल्याप्रमाणे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी शेतजमीन विकत घेता येत नव्हती. महाराष्ट्र सरकारच्या बारा जुलै दोन हजार एकवीसच्या परिपत्रकानुसार एक, दोन, तीन असे गुंठ्यांमध्ये शेतजमीन खरेदी विक्री करण्याला निर्बंध आले होते. या परिपत्रकाला विरोधही झाला होता. हे प्रकरण न्यायालयातही गेलं. त्यानंतर पाच मे दोन हजार बावीस रोजी सरकारनं प्रसिद्ध केलेल्या राजपत्रानुसार राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जिरायत जमिनीसाठी वीस गुंठे तर बागायत जमिनीसाठी दहा गुंठे एवढं तुकड्याचं प्रमाणभूत क्षेत्र नमूद करण्यात आलं. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना विहिरीसाठी किंवा शेतरस्त्यांसाठी किंवा इतर काही कारणास्तव एक, दोन, तीन गुंठ्यांमध्ये जमीन खरेदी किंवा विक्री करावी लागते. त्यामुळे या शेतकऱ्यांसमोर अडचण निर्माण झाली होती. आता याच शेतकऱ्यांसाठी दिलासादायक गोष्ट आहे. आता तुकडेबंदी कायद्यात सुधारणा करण्यात आली आहे. नवीन सुधारणेनुसार चार कारणांसाठी जमिनीची गुंठ्यांमध्ये व्यवहार करता येणार आहे. त्यामुळे तुकडेबंदी कायद्यातील सुधारणा काय आहे, त्यानुसार कोणत्या कारणांसाठी गुंठ्यांमध्ये जमिनीची खरेदी विक्री करता येणार आहे आणि त्यासाठी अर्ज कसा करावा लागणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माहिती खूपच महत्त्वपूर्ण असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि माहिती सेवा या आपल्या हक्काच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या तुकडेबंदी कायद्यात नक्की काय बदल झाला आहे ते आपण प्रथम बघू. तुकडेबंदी कायद्यात सुधारणा करण्यासाठीचं प्रारूप चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी राज्य सरकारनं प्रसिद्ध केलं होतं. यात तुकडेबंदी शिथिलता देणारे नियम सांगण्यात आले होते. या प्रारूपावरील सूचना आणि आक्षेप लक्षात घेऊन ते नियम अंतिम करण्यात आले असून त्याची अधिसूचना चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आली. ती तात्काळ लागूही करण्यात आली. ही सुधारणा चार बाबींसाठी लागू करण्यात आली आहे. विहिरींसाठी, शेतरस्त्यांसाठी, सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनीसाठी आणि केंद्र राज्याच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी. म्हणजेच या चार कारणांसाठी गुंठ्यांमध्ये जमिनीचा व्यवहार करता येणार आहे. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना बारा प्रमाणे अर्ज करावा लागणार आहे. तो कसा करायचा तो आपण इथे बघणार आहोत. विहिरींसाठी जिल्हाधिकाऱ्याकडे नमुना बारामध्ये अर्ज करायचा आहे. अर्जासोबत पाण्याच्या उपलब्धतेबाबत भूजल सर्वेक्षण आणि विकास अभिकरणानं दिलेलं ना हरकत प्रमाणपत्र द्यावायचं आहे. विहिरींसाठी जमीन हस्तांतरित करावयाची असेल तर संबंधित खरेदीदारानं किमान प्रमाणभूत क्षेत्र धारण केलेलं असावं. जिल्हाधिकारी विहिरीकरिता कमाल पाच आर पर्यंत म्हणजेच पाच गुंठ्यांपर्यंत जमिनीच्या हस्तांतरणाला मंजुरी देऊ शकतील. अशा जमिनीच्या विक्री खतानंतर विहिरीच्या वापराकरता मर्यादित असा शेहरा सात बारा उतार्यावर इतर हक्कात नोंदवला जाईल.
शेतरस्त्यांसाठी जिल्हाधिकाऱ्याकडे नमुना बारामध्ये अर्ज करायचा आहे. अर्जासोबत शेतरस्त्याचा कच्चा नकाशा द्यावा लागणार आहे. जिल्हाधिकारी असा अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्या रस्त्याबाबतचा अहवाल तहसीलदाराकडून मागवतील. तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी शेतरस्त्यांसाठी जमिनीचे हस्तांतरण करण्यास परवानगी देतील. सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनीसाठी हस्तांतरणासाठी या प्रकारच्या हस्तांतरणासाठी जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज करायचा आहे. अर्जासोबत भूसंपादनाचा अंतिम निवाडा किंवा कमी जास्त प्रमाणपत्र जोडण्यात येईल. त्यानंतर जिल्हाधिकारी अर्जासोबत जोडलेल्या दस्तऐवजांची पडताळणी केल्यानंतर अशा हस्तांतरणास मंजुरी देतील. केंद्र किंवा राज्य सरकारच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी केंद्र किंवा राज्य सरकारच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे फॉर्म नमुना बारा नुसार अर्ज करावायचा आहे. जिल्हाधिकारी लाभार्थी म्हणून अर्जदाराची ओळख पटवण्यात आली आहे याची खात्री करतील. त्यानंतर ते ग्रामीण घरकुलासाठी प्रत्येक लाभार्थ्याला कमाल एक हजार चौरस फुटापर्यंत जमिनीचं हस्तांतरण करण्यास मंजुरी देऊ शकतील. तर यामध्ये काही महत्त्वाच्या अटींचाही समावेश करण्यात आला आहे. त्या म्हणजे विहिरीसाठी, शेतरस्त्यांसाठी तसंच घरकुलाच्या प्रयोजनासाठी जमिनीच्या हस्तांतरणासाठी जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी केवळ एक वर्षासाठी वैध राहील. अर्जदाराच्या विनंतीवरून पुढील दोन वर्षासाठीच केवळ आणखी मुदतवाढ देण्यात येईल. ज्या कारणांसाठी हस्तांतरणाची परवानगी मिळाली त्याच कारणासाठी जमिनीचा वापर करावा लागेल, अन्यथा अशी मंजुरी प्रारंभापासून रद्द करण्यात आल्याचं मानण्यात येईल. तर हा अर्ज कसा करावायचा? अर्जाचा नमुना राजपत्रात फॉर्म नमुना बारा म्हणून दिला आहे. खाली अर्जाचा फोटो दिला आहे. अशा प्रकारे तुम्हाला जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज करायचा आहे. सुरुवातीला जिल्ह्याचं नाव, मग विषय लिहायचा आहे. पुढे तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा लिहायचा आहे. जमीन विकणाऱ्या व खरेदी करणाऱ्यांचे नाव आणि पत्ता लिहून सदर जमिनीचं वर्णन, ज्यात गट नंबर आणि जमीन ज्या गावात येते त्या गावाचं, तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे. विहिरीसाठी जमिनीचं हस्तांतरण करण्यासाठी अर्ज असेल तर प्रस्तावित विहिरीचा व्यास फुटात नमूद करावायचा आहे. शेतरस्त्याच्या बाबतीत जमिनीचं हस्तांतरण करण्यासाठी अर्ज केला असेल तर प्रस्तावित रस्त्याची लांबी, रुंदी, क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये लिहायचं आहे. ग्रामीण घरकुल योजनेसाठी जमिनीचं हस्तांतरण करण्यासाठी अर्ज असेल तर लाभार्थ्याने योजनेचा तपशील द्यावायचा आहे. सगळ्यात शेवटी अर्जदारांनी सही करावयाची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अचूक व मुद्देसूद माहिती बघण्यासाठी आपल्या Mahiti Seva या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात आधी अचूक माहिती तुम्हाला पाहावयास मिळेल. धन्यवाद.